पुढे फास्ट फॉरवर्ड सीनमध्ये दाखवतात की हे सर्व घडून आता वीस वर्ष पूर्ण झालेत. यशवंतने आता दुसरं लग्न केलंय. ज्या कारखान्यात तो मजूर म्हणून कामाला होता त्याच कारखान्याचा तो आता मालक आहे आणि दुसरीकडे त्याची मुलगी पण आता मोठी झाली, पण ती मात्र एका गरीब झोपडीतच राहते. तेव्हाच आपल्याला एक फाईट दाखवली जाते ज्यात विकी, जो यशवंतच्या दुसऱ्या बायकोचा मुलगा आहे, तो बिजलीला गुंडांपासून वाचवतो. बिजली त्याच गावात राहणारी एक मुलगी आहे. पुढे आपण पाहतो की रकमा हल्ली खूप आजारी असते. तिला लक्ष्मीची काळजी वाटते की मी मेल्यानंतर लक्ष्मीची काळजी कोण घेणार. सो ती लक्ष्मीला घेऊन यशवंतच्या घरी जाते, पण तिथे गेल्यावर कळतं की यशवंत घरी नाहीये. त्यामुळे त्यांची भेट होते यशवंतच्या दुसऱ्या बायकोशी, जिला रकमा म्हणते की मी लक्ष्मीला कशीबशी लहानाची मोठी केले, आता माझा काही भरोसा नाहीये, मी आज आहे तर उद्या नसेल. तुम्ही आता तरी लक्ष्मीला घरात घ्या, तुमची मुलगी म्हणून स्वीकारा. हे ऐकून लक्ष्मीची सावत्राई म्हणते, ठीक आहे, मी तिला या घरात घेते, पण तिला मुलगी म्हणून नाही तर मोलकरीण म्हणून इथं राहावं लागेल. हे ऐकल्यावर रकमाचा पारा चढतो आणि ती लक्ष्मीच्या सावत्राईला भांडायला लागते. पण याच भांडणाच्या तणावात रकमाचे निधन होते. लक्ष्मी हे पाहून स्वतःला सावरतच असते, तोवर तिची सावत्राई तिला खेचून नेते आणि तिच्या आईची शपथ घ्यायला सांगते की बोल, तू कधीच विकीला हे सांगणार नाही की तू त्याची सावत्र बहीण आहेस म्हणून. आणि लक्ष्मी तशी शपथ घेते पण.